काल धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर वाल्मिक कराड सीआयडी समोर सरेंडर झालेले आहेत.
क्रम कुठंतरी जुळताना मला असं वाटतं आपल्याच माध्यमातून हे पूर्ण आपणच मला सांगतात ते, म्हणून मला जास्त सांगायची काही गरज नाही.
पण इतका गंभीर सर, इतका इतका गंभीर गुन्हा असताना पण तुम्हाला वाटतं?
आज आपने मुख्यमंत्री से मुलाकात की है.
संदीपजी, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने होते. राजीनाम्याविषयी तुमचं काय मत आहे? राजीनामा द्यावा का?
नाही, त्यांनी बघा, त्यांनी नैतिकता दाखवून त्यांनी नैतिकता दाखवून जे अठ्ठावीस तारखेला सर्व जातीपातीचे लोक जे बीड जिल्ह्यामध्ये जो मोर्चा झाला, आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने तो कव्हर केला, कुणालाही गाडी न देता तिथं लोक स्वतःहून आले की हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
सरकारची प्रतिक्रिया मलिन.
तर माझी अशी म्हणजे आमच्या सर्वांची इच्छा आहे की धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता त्यांची दाखवावी, जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे, लोकांची इच्छा आहे, त्यांनी हा तपास फास्ट ट्रॅकवर घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा.
प्रमुख आरोपी घुले जे आहेत ते अद्याप देखील फरार आहेत. नाही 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 प्रमुख प्रमुख आरोपी जे आहेत खून प्रकरणातले ते मात्र अद्याप फरार आहेत. कारण वाल्मिक कराडच्या नावाखाली मात्र या तिघांकडे दुर्लक्ष होतंय का? कारण त्यांनीच प्रामुख्याने खून केलेला आहे.
हे बघा, हा जो ज्या पद्धतीने आता तपास चालू आहे, आज अटक झालेली आहे आणि काही गुन्हेगार सुद्धा फरार. मला तर असं अनावर आलं तर खरं आहे खोटं मला माहित नाही, पण जे काही प्रकार हा घडला, दोन मोबाईल त्यांचे सापडलेले आहेत. या दोन मोबाईलमध्ये सगळे सीडीआर हे आहे आणि ते सर्व घटनाक्रमचे व्हिडिओ सुद्धा आहेत. म्हणजे मला जी माहिती आली माझ्या काही लोकांकडून की त्याच्यामध्ये त्याला मारहाण करताना जास्त लोक आहेत. काही गोष्टी तपास जसा चालू आहे, काय चालू आहे, काही गोष्टी आता पुढे येतीलच लोक आपल्या.